हॅलो, मी पूजा नवीन एका व्हिडिओमध्ये सर्व तुमचं सर्वांचं स्वागत करते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर आज एक मीशोवरून पार्सल मागवलेलं आहे डेकोरेशनसाठी. तर मी म्हटलं तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करावं. आता गणपती वगैरे येणार आहे, तर मी मग तुम्ही पण मागवू शकता. मी डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देणार, तर तुम्ही ते मागवू शकता. आणखी एक सांगणार आहे की हा कुठला प्रमोशन व्हिडिओ वगैरे नाही आहे. मी माझ्यासाठी मागवलेलं आहे, घरच्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला पण लागत असेल तर मागवायचं असेल, आवडेल तर तुम्ही पण मागवू शकता. तेवढ्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. तर आज माझा मुलगा पण आलेला आहे व्हिडिओमध्ये. से हॅलो. तर आता मी तुमच्या समोरच पार्सल ओपन करते, बघू शकता. तुला करायचं आहे का? हां, ओपन. हां, बघू शकता असे छोटे छोटे प्लांट मागवलेले आहेत. गणपती बाप्पा येणार आहेत तर छान दिसतात डेकोरेशनसाठी. तर किती आले तुम्हाला दाखवते मी इथे ठेवून. एक
दोन,
पिल्लू आला.
तीन, चार,
खूप छान आहेत. फक्त थोडे स्मॉल साईज आहे पण खूप छान आहेत. हे जर तुम्ही बाहेर घ्यायला असाल ना तर खूप महाग मिळतात. तर याची प्राईस पण मी तुम्हाला लास्टला सांगणार आहे. आधी तुम्हाला दाखवून देते सगळे.
पाच,
हां, झाले का पिल्लू? हां, तर बघू शकता खूप छान असे आलेले आहेत. तुम्हाला दाखवते. युवराज थोडं साईडला हो पिल्लू. यावरती तुम्ही पेंटिंग वगैरे पण करू शकता. हे बघा, खूप छान प्लांट आहेत, मला खूप आवडले. खूप भारी प्लांट आलेले आहेत. एक मिनिट तुम्हाला दाखवण्यासाठी मी करत आहे. तर बघू शकता किती छान असे प्लांट आलेले आहेत. पूर्ण कॅमेऱ्यात येत आहे ना. हे बघा किती छान प्लांट आलेले आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा प्लांट आलेले आहेत.
चार, पाच, छे, सात, आठ, नऊ,
आणि हे दहा प्लांट मला एकशे सत्तावन्न रुपयाला पडलेले आहेत. तर कसे आवडले तुम्हाला साईज दाखवते. हे बघा, एवढी साईज आहे. एकाच्या एक हातापेक्षा थोडीशी कमी आहे, एवढीशी एक एवढी आहे बघा, एवढी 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 साईज आहे प्लॅन्टची. खूप छान प्लॅन्ट आहे. गणपती डेकोरेशनसाठी तुम्ही मागवू शकता. खूप छान आहेत. युवराज, तुला आवडले का?
चार.
बघा, मुलांना पण आवडले. हे बघा, वेगवेगळे आहेत, सेम नाही आहेत. दोन दोन सेम आहेत आणि बाकी वेगवेगळे आहेत. हे बघा, हे दोन सेम आहेत, हे दोन आहेत आणि हे एक वेगळं आहे. बघा, हे दोन आहेत सेम, हे तीन सेम आहेत, हे दोन आणि हे एक अलग आहे. हे डिफरंट आलेलं आहे थोडं, हे वेगळ्या डिझाईनचं. आणि हे मोठे जे दिसतात ना, हे पण थोडे वेगळे आलेले आहेत. हे बघू शकता किती छान दिसत आहेत.
तर असे दहा प्लॅन्ट आलेले आहेत. तुम्हाला आवडले असतील तर मला नक्की कमेंट सांगा. कमेंट करून मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईल, तुम्ही नक्की परचेस करा. खूप छान प्लॅन्ट आहेत गणपतीसाठी, तर खूप छान आहेत डेकोरेशनसाठी. बाप्पा येणार आहेत तर छोटी छोटी तयारी चालू झालेली आहे. तर आता मी क्लिनिंगचे पण व्हिडिओ टाकणार आहे. हाऊसवाईफ, आपण हाऊसवाईफ आहोत, एकदम सगळ्या गोष्टी एकाच दिवशी केले तर कसं आजारी होऊ शकतो. त्याच्यामुळे थोडी थोडी साफसफाई कशी करायची, इझी ट्रिक्स वगैरे सांगणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. बघू शकता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे. प्लॅन्ट किती छान आहेत, तर बॅक कॅमेऱ्याने एकदम क्लिअर दिसत आहेत, त्यासाठी मी तुम्हाला ब्लॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे. जर तुम्हाला ख आवडले असतील तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लॅन्ट पण कसं वाटले तुम्हाला डेकोरेशनसाठी ते पण मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.